स्वागत करूया.
आई राजा, आई राजा, जय भवानी, जय भवानी. आज आपल्या सर्वांच्या समोर उभं राहून नेमकं काय बोलावं हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतोय. आपण जे प्रेम दाखवलंय या आपण सर्व एकत्र आज जमलाय आणि आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या तुळजापूरचा जो कायापालट होतोय त्यासाठी आपण सर्व आवर्जून आला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करतो. आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच आदरणीय नेतेगण, आपले सर्व आदरणीय महंत, उपस्थित सर्व सन्माननीय नेतेगण, सर्व सन्माननीय भगिनी, बंधू आणि माझ्या युवक मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे आणि अजून एक बावनकुळे साहेबांचा कार्यक्रम आहे. खरं तर एवढा मोठा नेता आज आवर्जून आपल्यामध्ये आलाय, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा मी मनापासून स्वागत करतो. आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं. साहेब आले, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जनता दरबार होता, हजारो लोक आले होते. प्रत्येकाला भेटून साहेबांनी निवेदन स्वीकारलं, सही केली आणि योग्य ती कारवाई न्याय देण्याची त्या सर्व लोकांसाठी ते करणार आहे. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली. महसूल मंत्री झाल्यापासून जे महत्वाचे निर्णय बावनकुळे साहेबांनी घेतले त्याचा आपल्यापैकी प्रत्येकाला प्रचंड फायदा होणार आहे, राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला प्रचंड फायदा होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी राज्यभर केलेलं काम आम्हाला अजूनही प्रेरणा देतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे, कारण जे काही आपण आता धाराशिवमध्ये करू शकलो ते केवळ त्यांनी दिलेल्या ताकदीमुळे आहे.
आपल्या तुळजापूरचा विकास असेल, कृष्णा खोऱ्याचं पाणी असेल, रेल्वेचा विषय असेल, वेगवेगळे मोठे प्रकल्प आता आपण जे हाती घेतले ते त्यांनी दिलेल्या ताकदीमुळे आहेत. आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांची देखील आपल्याला खंबीर साथ आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, दोन मुद्दे मला आपल्या समोर मांडायचे, आवर्जून आपल्याला मला सांगायचे. एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली राज्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो, आईचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुचलं माहित नाही, सर्व अधिकारी बरोबर होते, जिल्हाधिकारी होते. मी म्हटलं की मला पूर्ण परिसर बघायचा आहे. एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि दोन हजार पाच साली तो जो विकास आराखडा आहे त्याचं सादरीकरण मंत्रालयामध्ये मी केलं. कसं भाग्य असतं बघा, आपल्या सर्वांवरती थोडी मोठी आता जबाबदारी आलेली आहे. एकवीस वर्षापूर्वी मनामध्ये जे आलं होतं, जे करण्याची मनापासून इच्छा होती, ते करण्याची आता आपल्या सर्वांना मिळून संधी मिळालेली आहे. आईचं ऋण मी तर कधीच फेडू शकत नाही, परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराचा, परिसराचा, आपल्या तुळजापूरचा कायापालट करायचा आहे. कायापालट म्हणजे काय, तर आता जे दीड कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये तीन कोटी व्हायला हवे, त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पाच कोटीपर्यंत व्हायला हवे. आणि मग जेव्हा भाविकांची संख्या एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल. तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये येऊनच मांडला होता. रेल्वेचं बोलले होते, रेल्वे जोडल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल, इथल्या लोकांना प्रचंड त्याचा फायदा होईल, हे आदरणीय मोदी साहेब बोलले होते. आपले आदरणीय अमित शाह साहेब आले होते एकोणीस मध्ये, त्यांनी आपल्याला शब्द दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून. आणि आता आपल्याला ती संधी उपलब्ध झालेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रचंड बदल आता होणार आहे. तुम्हाला मला आईचा आशीर्वाद आहे, प्रत्येक येणाऱ्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा, इथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं, आईचं दर्शन घेऊन त्याला ऊर्जा मिळावी, काम करायला प्रेरणा मिळावी, आशीर्वाद मिळावा, या अनुषंगाने आपण सर्वजण मिळून आता प्रयत्न करण्याची गरज आहे. कायापालट करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आई आशीर्वाद देतीये, याचा एकशे आठ फीटचा पुतळा आपण करतोय. हे सर्व जे करतोय त्याच्या माध्यमातून येणारा भाविक जो आहे तो दोन दिवस जास्त Tuljapur ला राहील, इथल्या अर्थकारणाला चालना मिळेल, यासाठी हे सर्व आपण करतोय. समजून घेऊन आपण सर्वांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची गरज आहे. काही लोक थोडा वेगळा विषय मांडतात, त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला विनंती करायची आहे की काम चाललंय ते आईचं चाललंय, कुणाचं वैयक्तिक काम नाहीये. त्यामुळे तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी खोटं बोलून कृपया काही वेगळं करू नका, की मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करायची आहे. प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आपलं सरकार सक्षम आहे. कुठली अडचण असली ती सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत, परंतु आपल्या सर्वांची साथ देखील अतिशय महत्वाची आहे. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं ते मी कधीच जन्मात विसरू शकणार नाही. आपण सर्वांनी असंच माझ्यावरती विश्वास ठेवून या पूर्ण प्रक्रियेमध्ये, कामामध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अतिथी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.